नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आंब्याचा सीझन चालू आहे, त्याचबरोबर अक्षयतृतीया देखील जवळ आलेली आहे. त्यासाठी आज आपण बनवत आहोत आमरस आणि पुरीची थाली. तर या थाळीमध्ये आज आपल्याला चण्याच्या डाळीचे भजे न बनवता वेगळ्या पद्धतीने भिजवलेल्या मटकीचे कुरकुरीत क्रिस्पी असे भजे बनवायचे आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी पुरीसाठी लागणारं पीठ तयार करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला ना तेलाचं मोहन टाकायचं आहे ना रवा टाकायचा आहे, कुठलंच साहित्य न टाकता फक्त गव्हाच्या पिठापासून आपल्याला एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. तर त्यासाठी या ठिकाणी मी एक बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर असं पीठ चुरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे पीठ चुरून घेतलेलं आहे. रोज आपण ज्या पद्धतीने पीठ चुरतो पोळीसाठी त्यापेक्षा थोडंसं आपण घट्टसर चुरलेलं आहे. आता या पिठावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजेच आपलं जे पीठ आहे ते छान फुलेल आणि आपल्या पुऱ्या एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी तयार होतील. आता आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी रसासाठी जे आंबे ते पाण्यामध्ये टाकून घेऊया. आंबे पाण्यामध्ये टाकल्यामुळे यामधील जी उष्णता आहे ती थोडी कमी होते, त्यासाठी आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी या ठिकाणी आंबे पाण्यामध्ये ठेवूया. आता आपल्याला या ठिकाणी बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. तर बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे सोलून आता आपण या ठिकाणी कट करून घेऊया. बटाटे कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी अद्रक किसून घेतलेला आहे, आपण लसण घेतलेला आहे बारीक कुटलेला, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे आपण बारीक कट करून, कांदा घेतलेला आहे कट करून. आता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपण कुटलेला लसूण टाकून घेऊया. त्याचबरोबर आता किसलेली अद्रक टाकून घेतलेली आहे मी. अद्रक आणि लसूण देखील आपण छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. त्यामुळे आपला कढीपत्ता देखील छान तळला जातो आणि भाजीमध्ये कढीपत्त्याचा छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आपला कांदा जो आहे तो छान भाजलेला आहे. कांद्याचा रंग देखील छान सोनेरी झालेला आहे. गरम मसाला टाकलेला आहे मी अर्धा चमचा, पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे आणि छान परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही कांद्यावरती लाल तिखट टाकून घेऊ शकता किंवा हिरवी मिरची कट केलेली टाकायची असेल तर तुम्ही कांद्यासोबतच हिरवी मिरची देखील तळून घेऊ शकता. मी या ठिकाणी भाजीला हिरवी मिरचीचा तडका देणार आहे, त्यामुळे हिरवी मिरची आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे. यामध्ये आता मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर देखील आपल्याला तेलावरती थोडीशी परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये शिजवलेले बटाटे टाकून घेऊया.
आता आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजीला छान परतून घ्यायचे आपल्याला. यावरती झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर मी यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आपले बटाटे शिजलेलेच आहेत, फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपली जी बटाट्याची भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला मिरचीचा तडका द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे आणि यावरती मी आता मिरचीचे काही काप घालून घेतलेले आहेत. मिरचीचे काप आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. ही मिरची भाजीमध्ये खाताना छान लागते आणि भाजीची चव देखील आणखीन छान येते. तर आपली जी भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. आता आता आपल्याला या ठिकाणी आंब्याचा रस तयार करून घ्यायचा आहे. आंबे मी या ठिकाणी पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये ठेवले होते. आंबे छान आपले भिजलेले आहेत. आता आपल्याला हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता मी चाकूने हे आंबे कट करून घेतलेले आहेत. चमच्याने आपल्याला आंब्याची प्युरी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता सर्व आंबे मी कट करून घेतलेले आहेत आणि सर्व प्युरी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही प्युरी जी आहे ते मिक्सरमध्ये छान फिरून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण आंब्याचा रस तयार करून घेतलेला आहे. एकदम दाटसर आणि एकदम स्मूथ असा आपला हा आंब्याचा रस तयार झालेला आहे आणि झटपट देखील तयार झालेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. रस मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. म्हणजेच दोन ते तीन चमचे आपण या ठिकाणी साखर टाकलेली आहे. आंबे कितपत गोड आहेत त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालून घ्या. त्याचबरोबर आपण एक चिमूटभर यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला रस छान मिक्स करून घ्यायचा आहे. साखर जी आहे ती आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान असा आपला दाटसर आणि एकदम स्मूथ असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता आपल्याला हा आंब्याचा रस फ्रीजमध्ये ठेवायचा आहे थंड होण्यासाठी. आजचे जे भजे आहेत ते आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायचे आहे. एकदम पौष्टिक आणि हेल्दी, त्याचबरोबर खमंग असे आपल्याला आजचे भजे बनवायचे आहेत. त्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी मटकी आणि पाव वाटी आपण या ठिकाणी काळे चणे भिजू घालून घेतलेले आहेत. तीन ते चार तास मी या ठिकाणी चणे आणि मटकी भिजू घालून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही मटकी आणि चणे जे आहेत ते मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या जारमध्ये मी या ठिकाणी मटकी आणि चणे टाकून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपण थोडंसं जाडसर याचा भरडा तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो कांदा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील आपण टाकून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
एक पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा आपण जिरे टाकलेले आहे आणि थोडासा ओवा आपण या ठिकाणी हातावरती क्रश करून यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला पाण्याचा अंदाज येईल की आपल्याला यामध्ये पाणी किती टाकायचं आहे. तर हाताने मी आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे आणि छान आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपलं पुरीचं जे पीठ आहे ते देखील छान भिजलेलं आहे. याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याचे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर सिंगल पुरी तयार करायची असेल तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्या. तर आता मी दोन्ही पद्धतीच्या पुऱ्या तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहे. तर बघू शकता जी छोटी लाटी घेतलेली आहे त्याला थोडंसं आपण पीठ लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण थोडीशी जाडसर अशी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छान गोल आकारामध्ये आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम साईजची आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. या ठिकाणी आता आपल्याला पोळी लाटून पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने आता आपण एक पोळी लाटून घेतलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही डब्याचं झाकण वापरू शकता, ज्याचे काठं आणि दार आहेत अशी, अशी कुठलीही वस्तू तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जर तुम्हाला छोट्या साईजच्या पुऱ्या पाहिजे असतील ग्लासच्या साहाय्याने देखील पुऱ्या करून घेऊ शकता. एका पोळीमध्ये आपल्या पाच पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर बऱ्याच जणांना छोट्या आकाराच्या पुऱ्या आवडतात, तर तुम्ही अशा पद्धतीने ग्लासने पुऱ्या तयार करू शकता. आता आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल सुरुवातीला तापवण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपलं छान तापलेलं आहे आणि यामध्ये आता आपण सुरुवातीला ग्लासने जे कट केलेल्या पुऱ्या आहेत त्या तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही तेलात टाकताच आपली पुरी छान टम्म अशी फुगलेली आहे. एका वेळी आपण दोन ते तीन पुऱ्या टाकून तळून घेऊ शकतो, कारण पुऱ्याचा आकार लहान आहे, त्यामुळे आपण एका वेळी दोन ते तीन पुऱ्या टाकून एकत्रित तळून घेऊ शकतो. तर मी या ठिकाणी दोन पुऱ्या टाकलेल्या आहेत आणि दोन्ही पुऱ्या आपल्या छान टम्म अशा फुगलेल्या आहेत. छान दोन्ही साईडने आपल्याला गोल्डन अशा तळून घ्यायच्या आहेत. पुरी आपल्याला जास्त वेळ पलटी न करता दोन ते तीन वेळेसच आपल्याला याची बाजू पलटी करत तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम टम्म फुगलेली कुरकुरीत क्रिस्पी अशी आपली पुरी तयार झालेली आहे. फक्त गव्हाचं पीठ वापरूनच आपण या ठिकाणी एकदम टम्म फुगलेली पुरी तयार करून घेतलेली आहे. जी पुरी आता आपण लाटून घेतलेली आहे ती पुरी देखील आपण तळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही ती देखील पुरी तेलामध्ये टाकताच छान फुललेली आहे. प्रत्येक पुरी आपली तेलामध्ये टाकताच छान फुलत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ तयार केलं आणि पुऱ्या तयार करून घेतल्या तर तुमच्या देखील पुऱ्या एकदम छान टम्म अशा फुगतील. तर त्याच तेलामध्ये आता आपण मटकीचे पकोडे किंवा मटकीचे भजे तळून घेऊया. तेलामध्ये आपल्याला छोटे छोटे पकोडे सोडून तळून घ्यायचे. छान क्रिस्पी असे आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे. अजिबात ऑइली झालेले नाही आहेत आणि रंग देखील तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. खाण्यासाठी देखील हे खूप चविष्ट लागतात, त्याचबरोबर हेल्दी आणि पौष्टिक देखील आहेत. थालीमध्ये आता आपण या ठिकाणी भात सर्व केलेला आहे. तुम्ही रसासोबत भात खाऊ शकता. त्याचबरोबर बटाट्याची सुकी भाजी, आंब्याचा रस त्याचबरोबर टम्म फुगलेल्या पुऱ्या, मटकीचे एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे भजे आणि कुरवडी. अशा पद्धतीने अक्षय तृतीयासाठी स्पेशल थाली आजची आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.